लय फास्ट नका फिरू. तर इकडे चल. नमस्कार, आपण पाहताय राजगड न्यूज. आपण या ठिकाणी आलो तर रांझे येथील कंपनीला भीषण आग लागलेली आहे. यातील टुपकोम कंपनीचे लाखो रुपयांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसतंय. आपण या ठिकाणी समोर पाहू शकता की किती प्रमाणात ही आग लागलेली आहे, किती प्रमाणात नुकसान झालं असेल हे पाहू शकता. याच्याच बरोबर या ठिकाणी असलेल्या दोन कंपन्यांना देखील आग लागली. या ठिकाणी पुणे शहरातील असलेले फायर ब्रिगेड या ठिकाणी दाखल झालेलं आहे. राजगड पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. फायर ब्रिगेड PMRDच्या हद्दीत असलेल्या फायर ब्रिगेडच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायर रेस्क्यू चाललेले आहे. या ठिकाणी जीवितहानी देखील कोणत्या प्रकारची झाली नाही आहे. आपल्याबरोबर आणि राजगड पोलीस स्टेशनचे जे पोलीस कर्मचारी आहेत हे देखील आहेत, आपण त्यांच्याबरोबर बोलणार आहोत. आपण पाहू शकतो की या ठिकाणी राजगड पोलीस स्टेशनचे पोलीस आहेत. आपण काय नक्की ही घटना काय आहे आणि कशा प्रकारे काय झालंय नक्की सांगताना?
हे सकाळी 112 डायलला कॉल पडला, तसेच ग्रामस्थांनी फोन केले होते की रांझे इथे पेंट कंपनीला आग वगैरे लागलेली आहे. त्यावरून आम्ही fire brigade substation Saswad, Bhor, PCMC Nanded city यांना फोन करून सर्वांनी बोलवलेले आहे. अद्याप येतो कशामुळं आग लागली हे समजू शकलेले नाही, परंतु आम्ही आग आता आटोक्यात आलेली आहे फायर ब्रिगेडच्या आणि ग्रामस्थाच्या मदतीने. तर आता त्यांच्याकडून माहिती घेऊन पुढील कारवाई करत आहोत.
काय म्हणजे अंदाजे किती कंपन्यांना आग लागली आणि किती रुपयांचं नुकसान झालं असेल त्यांचं?
अंदाजे 3 कंपन्याला आग लागलेली आहे, तर अंदाजे 1-1.5 कोटीच्या जवळजवळ नुकसान झालेले असावे.
आपण पाहू शकता की या ठिकाणी ज्याप्रमाणे सांगितले पोलीस अधिकाऱ्यांनी की सुमारे 1.5 कोटी रुपयांचं नुकसान कंपनीचं झालेलं आपल्याला या ठिकाणी निदर्शनास येत आहे. जीवन सोनवणे, राजगड न्यूज.
राजगड.